Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. याआधी कित्येक एक्सप्रेस गाड्या मुंबईच्या दिशेनं जाताना कर्जतमध्ये थांबायच्या, त्यामुळे प्रवाशांना त्याचा फायदा व्हायचा. पण कालांतरानं या एक्सप्रेसचे थांबे रद्द झाले आणि आधी karjat स्टेशनला थांबणाऱ्या गाड्या डोळ्यासमोरून सुसाट जायला लागल्या. आता रेल्वे म्हटलं की केंद्रातला विषय, म्हणूनच खासदार आप्पा बारणे यांना वारंवार निवेदनं देण्यात आली. प्रवाशांची गैरसोय दूर करा असं म्हणत एक्सप्रेस गाड्यांचे थांबे आणि शटल सेवा पुन्हा आधीसारखी सुरू करा अशी विनंती करण्यात आली. पण वर्षांमागून वर्ष जात राहिली आणि आप्पा बारणे यांच्याकडून नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या मागणीला केराची टोपली मिळाली. आप्पा बारणे यांनी कर्जतमध्ये येऊन रेल्वे प्रवाशांच्या समस्या सोडवणार असं आश्वासन दिलं होतं, पण त्या आश्वासनांचा आप्पा बारणे यांना विसर पडलेला दिसतोय. आप्पा बारणे समस्या सोडवतील आणि केंद्रामध्ये पाठपुरावा करतील या आशेनं लोकांनी त्यांना पुन्हा खासदार बनवलं, पण आता आम्ही निष्क्रिय खासदाराला निवडून दिलंय असं म्हणत लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. karjat रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या माध्यमातून वारंवार पत्रव्यवहार करत खालील गाड्यांचे थांबे पुन्हा सुरू करण्याची मागणी अनेकदा केलेली आहे. रेल्वे प्रवाशांच्या सामान्य मागण्या घेऊन karjat रेल्वे पॅसेंजर असोसिएशन लढा देत आहे. मात्र प्रवाशांच्या सोयीला उडवून लावत आप्पा बारणे दिवसांमागून दिवस ढकलतायत. या पाच वर्षात सुद्धा वाटाण्याच्या अक्षता आप्पा बारणे देणार का हे सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. स्वातंत्र्यानंतर या भागामध्ये सर्वात जास्त काम करणारा खासदार म्हणजे मी आहे असं आप्पा बारणे यांनी छाती ठोकून सांगितलं, पण ती छाती पोकळ वाजली हे मात्र आत्ता ऐकू आलं. बाकी आप्पा बारणे जनतेचे केराच्या टोपलीत टाकलेले अर्ज पुन्हा काढून त्याची दखल घेतील का याच्याकडे सर्वांचे लक्ष आहे. प्रवाशांची आणि इथल्या लोकांची गैरसोय झाल्यामुळे उद्या रेल्वेच्या विरोधात आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली तर त्याला जबाबदार आप्पा बारणे ठरतील असा रोष इथल्या प्रवाशांचा दिसतोय. आप्पा बारणे यांच्याकडून जनतेला अपेक्षा आहेत आणि त्याच अपेक्षेमुळे जनतेनं आप्पा बारणे यांना निवडून दिले. निवडून आल्यावर मात्र आप्पा हे कटप्पा बनले आणि त्यांनी अपेक्षाभंग करत जनतेच्या पाठीत खंजीर खुपसलाय का या प्रश्नावर आता विचारमंथन करावं लागेल.
की या मतदारसंघामध्ये रेल्वेचे फास्ट जितके स्टॉप वाढवता येईल तेवढे स्टॉप वाढवण्याच्या संदर्भामध्ये मी कार माझे ते दायित्व आहे. कार्यकर्ता म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत, ज्या ज्या प्रवासी संघटनेच्या माध्यमातून आपण सांगता त्याच्या बाबतीमध्ये ती पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी, मी नाकारत नाही. एखादं काम राहिलं असेल तर ते मी जाहीरपणे सांगतो की हे काम माझ्याकडून राहिलेलं आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.